झाले साऱ्या पाण्या वाचून
दाजी ग दाजी ग
तीन दिवस झाले साऱ्या पाण्या वाचून
दाजी ग दाजी ग
काय होती गावान कंठी दाटला प्राण दाटला प्राण गाई ती गेली मरून
दाजी ग दाजी ग
अरे झाली देवाची करणी गाई ती गेली मरून.
दाजी ग दाजी ग
अरे अरे
दाजी ग चला देवाची गदी.
म्हणून त्या कुणव्याने ती गाय गेला. रागात कुणबी उठला, गाय बांधली त्याने.
गाई बांधली त्याने.
3 दिवस झाले साऱ्या पाण्या वाचून.
दाजी ग दाजी ग रदी चला देवाची गदी.
गाय लोकाची शेत लोकाच पण चाटडी केली, त्याच्यामुळं त्या कुणब्याने रागाने ती गाय बांधून टाकली. गाय होती गाभण, कंठी दाटीला प्राण.
घंटी दाटीला प्राण.
झाली देवाची करणी, गाय ती गेली मरून.
दाजी ग दाजी ग रदी चला देवाची गदी.
या बीबीच मम्मी या.
हाव
आता या अंतरात काय घडलं?
गाय मरून गेली,
कशाने मेली?
खाऊन फुगली काहीतरी.
हा बरोबर बरोबर. बायको असेल तर अशी हुशार पाहिजे.
थांबा थांबा थांबा, ती गाय उपाशी होती, ती बांधून ठेवली होती ना.
कस काय उपाशी राहिली?
मग ते कुणबे ना
कोणा कोणतं कोण मी?
त्याला राग नव्हता आला का ते कुणबी?
मग आता गाय मेली, मग आधी शाप कोणला देईन अंदाज सांग.
हा शाप कोणाला देईन? ते चाठेडी करणाराला,
हा कोणला देईन?
यांना दे ना.
या आणणाराला.
नाही. गाय मेली, पोटात वासरू, पण त्या मरता खेपी त्या गायने काय केलंय? मरता खेपी शाप दिला, सांगणारा दिला.
गाईची रे चाटळी करता फजेती पावा लाग.
दाजी ग दाजी ग
अरे गाईची रे चाटळी करता फजेती पावा लाग.
दाजी ग दाजी ग
अरे एके दिवशी त्या गाड्यात आचरित झालं. अरे बायको होती पोटीशी बाईला बाळाडवाल ग.
दाजी ग दाजी ग
आचरित त्या गाड्यात त्या दिवशी आचरित झालं. अरे बायको होती पोटीशी बाईला बाळाडवाल ग.
दाजी ग दाजी ग
अरे सरशा त्या बाईचा प्राण तिथं गेला. अरे गाईची रे साखळी करता फजती पावा लाग. अरे गाईची रे साखळी करता फजती पावा लाग.
दाजी ग दाजी ग
गोमातेनं त्या चाटळी कोराला शाप दिला, अरे तू शाप दिला. ही पोट माणसाला चोरी करायला लावतं, खिशे मारायला, पाकिट मारायला लावतं. पोट जर नसतं कोणी हिंडलं नसतं. त्या गोमातेला भूक लागली होती, भुकेच्या पोटी त्या कुणब्याच्या शेतात ती चरत होती. पण तो समोर नालायक चाटणी कोराला त्यांनी गपचूप हाकलून दिली असती तर वासरू वाचलं असतं, गाय वाचली असती आणि कुणब्याला माहिती झालं नसतं. पण कुणब्याला हुशार करून दिलं त्यांनी. रागाने 3 दिवस चाऱ्या पाण्यावर राहिली. अरे जसा माय तशी गाय. त्या पोटातला वासरू मरून गेलं, गाय तळतळली. मरता केपी तिना शाप सांगणारशी दिला आणि गायीची चाटणी करता फजिती पावला. एके दिवशी त्या गजाचं आचारित झालं. बायको होती पोटीशी, बाईला बाळ आडवा आलं. बाळा सरशी बाईचा प्राण तिथं गेला. गायीची चाटणी करता फजिती पावला. मग एवढं शास्त्र पुराण भागवत अमुक धमुक नको ते गाणे, तरी पण काहीच्या डोक्यात नाही बसत, आहे की नाही? राचली वाचली. आता ही आमच्या बाया माणसं आहे बा, रात्रभर वाचले गीता, रातचा गोंधळ बराच होता. या टप्प्यात काय घडलं,
ती बाया मेली ना ऑपरेशन होऊन.
कस काय झाली?
ऑपरेशन होऊन मेली ना ती.
हो होती कर तू दवाखान्यात आहे ना,
हे काय
हे तू जीप काढतो तो. आता आमदारी नेऊन दिसू राहिली, काय साडी
तात्या?
बोटक्या नाकाची इकडे होय,
ए, मला कशाला मध्ये काय मी नाही मांडवाल्याकडे.
नाही, ती कशी मेली?
काय नाही म्हणून तिकडेच बोल.
कस काय मेली ती?
कस काय मेली?
उकडं होती.
ईद होते.
अरे बाहेरच पोरं ठसक्यानं वागते, घराचं कळ तुझं अंगण सांगते. लोक म्हणा बायको अडणी, लोकांना काय ज्ञान सांगू राहिला.
मी ईद होती पण बाई इथं नव्हती ना.
बाई मेली कशी?
बाई इथं नव्हती ना मग ती मला माहिती कशी मेली, माहिती कधी मेलीच नाही ती.
मी आता काय सांग.